नमस्कार, आज आपण आपल्या बालपणाची आठवण करून देणारी रेसिपी बघणार आहोत. ती म्हणजे आपल्या लहानपणी शाळेच्या बाहेर जे लाल कलरचे गुलाबजामुन मिळायचे ते कसे बनवायचे ते आज आपण बघतोय. मस्त रसरशीत असे हे गुलाबजामुन तयार होतात. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ मी चार ते पाच तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. त्यानंतर फक्त एक चमचा आपल्याला या ठिकाणी उडदाची डाळ घ्यायची आहे. आता उडदाची डाळ आणि तांदूळ आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. एकदम छान स्मूथ अशी पेस्ट याची करायची आहे. यामध्ये वाटण करताना अजिबात पाणी घालायचं नाही. पाणी न घालताच आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे. तर या ठिकाणी आपण डाळीचं आणि तांदळाचं हे वाटण तयार केलं. वाटण तयार करताना बघा यामध्ये अजिबात पाणी घातलेलं नाही. आता हे वाटण आपण एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. तर लाल कलरचे गुलाबजाम असतात त्यामुळे या ठिकाणी मी अर्धा चमचा घातलेला आहे लाल फूड कलर. त्यानंतर अगदी चिमूटभर मीठ घालायचं. कुठलाही गोडाचा पदार्थ बनवताना चिमूटभर मीठ घातल्यामुळे त्याला छान स्वाद येतो. आता एकाच डायरेक्शनने आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं हे गुलाबजामुन फ्राय करण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी पाक बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी एका भांड्यामध्ये एक वाटी साखर आणि त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आता याचा आपल्याला थोडासा चिकट होईल असा पाक बनवायचा आहे. याचा पाक आपल्याला एक तारी किंवा मग दोन तारी असा पाक बनवायचा नाही, फक्त थोडासा चिकट व्हायला पाहिजे इतपत आपल्याला त्याचा पाक बनवायचा आहे. तर या ठिकाणी बघा साधारण सात ते आठ मिनिटांनंतर हा पाक असा थोडासा चिपचिपा झाला आहे, थोडासा चिकट झालेला आहे. तर इथे आपला हा पाक तयार झाला. त्यानंतर लगेचच आता आपण गुलाबजामुन फ्राय करून घेऊ. त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. आता या तेलामध्ये आपल्याला छोटे छोटे गुलाबजाम सोडायचे आहेत. तर आपण शक्य होईल तेवढे गोल गोल गुलाबजामुन याचे असे छोटे छोटे बनवून घेऊया. थोडाफार शेप बिघडला तरी चालेल, कारण आपण घरच्या घरी हे गुलाबजामुन बनवतोय. तर मध्यम आचेवर आपण हे गुलाबजामुन फ्राय करून घेऊया. तर बघा या ठिकाणी आपले हे गुलाबजामुन छान फ्राय झालेले आहेत. आता हे गरमागरम गुलाबजाम लगेचच आपल्याला या गरमागरम पाकामध्ये सोडायचे आहेत, जेणेकरून गुलाबजामुन हे गरम असतील, पाकही गरम आहे, त्यामुळे गुलाबजामुन पाक छान पटकन शोषून घेईल. आता सर्व गुलाबजामुन फ्राय करून पाकामध्ये आपण ठेवलेले आहेत.
आता यावर झाकण ठेवायचं. एक दहा ते पंधरा मिनिटं पाक मुरण्यासाठी आपण हे गुलाबजामुन साईडला ठेवून देऊ. आता एक पाच ते दहा मिनिटांनंतर या ठिकाणी बघू शकता गुलाबजामुनने हा संपूर्ण पाक पूर्णपणे शोषून घेतलेला आहे. मस्त गोड असे गुलाबजामुन आपले तयार झाले. यावर थोडीशी साखर घालायची म्हणजे दिसायला छान दिसतात. तर बघा या ठिकाणी आपले हे लाल कलरचे शाळेच्या बाहेर मिळणारे लहानपणीची आठवण करून देणारे गुलाबजामुन तयार झाले. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना ही रेसिपी एकदा नक्की करून घाला. धन्यवाद.